समाजाच्या प्रत्येक गोष्टी जोमदार लाईव्ह मध्ये उलगडती, चांगल्या वाईट हे रेखावरती प्रत्येक गोष्ट इथे दिसते.
वाढती लोकसंख्या, महागाई याच्यामुळे गावातील लोक हे शहराकडे कामकाजासाठी निघालेले आपण बघतो. काही लोकांनी तर आपल्या जमिनी देखील विकलेल्या आहेत, कारण घर चालवायचं असतं. दुसरं असं की मेहनत करून शेतीमध्ये जे उत्पन्न घेतलं जातं, जे पिकं घेतली जातात, त्याला चांगला भाव मिळत नाही. त्यामुळे कर्जाचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना गावाचं महत्त्व कळावं, शेतीचं महत्त्व कळावं म्हणून एक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाळेवस्ती यांच्यामार्फत एक अभियान किंवा शालेय प्रोजेक्ट देण्यात आला आणि त्या माध्यमातनं ही जी लहान मुलं आपण बघताय, ही सेंद्रिय शेती करण्याबद्दल ही माहिती सरांना देत आहेत. प्रत्यक्ष शेतामध्ये यांनी सेंद्रिय शेती कशी करायची, सोबतच जोडधंदा म्हणून काय केलं पाहिजे, तर कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय हा जोडधंदा म्हणून केला पाहिजे शेतकऱ्यांनी, असं सांगत आहेत. त्यांनी शेती केलेली आहे, बाटलीला टायर लावून त्यांनी ट्रॅक्टर ट्रॉली ही केलेली आहे. सोबतच यांनी गुरांसाठी, म्हणजे गाई म्हशींसाठी गोठा तयार केलेला आहे, त्यांचं खाद्य तयार केलेलं आहे. सरांनी विचारलेल्या प्रश्नाला मुलं काय उत्तर देत आहेत ते आपण प्रत्यक्षच ऐकू आणि पाहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि शहराकडे कामधंद्यासाठी जाणाऱ्या लोकांनी या मुलांकडून काहीतरी बोध घ्यावा असा सल्लाही आम्ही देतो. सदरील वृत्त आमचे संपादक अविनाश जोशी यांनी ते टिपलेले आहेत.
विश्वराज नाळे, आर्यन नाळे, योगेश नाळे या विद्यार्थ्यांनी हा प्रोजेक्ट करून दाखवला आहे. आपण बघू शकता, सुंदर प्रकारे यांनी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. यांना मुख्याध्यापक संतोष पोद्दार, शिक्षिका अनुराधा शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी कार्तिक नाळे, श्रेयस देवकते, अंश बागडी, भाऊसाहेब नाळे, राणी नाळे या देखील उपस्थित होत्या किंवा हे देखील लोक उपस्थित होते. मित्रांनो, आता आपण मुलं शिक्षकांना या प्रोजेक्टबद्दल काय माहिती देत आहेत, शिक्षकांनी काय प्रश्न विचारले ते आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
काय केलंय रे?
घर आणि शेती.
घर आणि शेती.
शेती.
बरं, अलीकडे ये आर्यन, तू काय काय कसं केलंय सांगा. कोणी कोणी केलंय?
आम्ही तिघांनी.
ठिकाणी म्हणजे कोणी कोणी?
मी
तुझं नाव काय? तुझं नाव?
आर्यन बापूलाल.
तुझं?
विश्वबासून.
तुझं?
श्रेयस म्हणत आहे.
हां, सांगा काय काय केलंय.
घर आणि शेती.
घर इथं ना गुरांची शेती,
हां. हां.
शेती.
ही गुरांचा गोठा, इथं ट्रॅक्टरचा, इथं
हां. हां.
खुराक.
कुत्र्यांचा
बरं, ट्रॅक्टरला बी काय ट्रॅक्टर लावायला जागा केली का? कशी दाखव बरं, काय काय केलंय. ट्रॅक्टर कसा बनवलाय रे?
हो काय असलं चाक घेऊन एक बाटली घेऊन त्याला बिळ पाडून चाक लावलं आणि एक खिळा बाबा
हां. बर. होय.
आणि एक सहाचा ही चाक लावलं, सहा चाक.
टाक.
त्याला मोटर वगैरे नाही का लावलं? हां, लाव ठेवा बरं त्याच्या जागेवर.
नाही. टायली काढ.
ट्रॉली भारी बनवली रे. आणि दुसऱ्या घर काय केलंय? काय आहे ते?
होतं पण ह्याच्यात खुराक ठेवाय.
खुराक आहे का? ते कशा कशाला लागतंय?
गायांना.
गुरांना.
हो काही टोपलं ना, हे ह्याच्यात खुराक,
हां.
गुरांपुढे एक एक ठेवायची, त्याच्यात
बर.
त्याच्यात खुराक टाकायचं.
थोडस
ही
ते खुराक ठेवायचं का?
हा.
बर.
आणि पाण्याने भिजवायचे.
होय का? मग त्याच्याने काय होतंय?
गुरांना दूध वाढतंय.
होय का? वा, छान. दुधा म्हणजे गाईचं का खाद्य. किती गाय आहेत तुमच्याकडे?
11 11.
11. एक गाय किती लिटर दूध देते?
एक 40 लिटर देते.
40. सकाळी 20 आणि संध्याकाळी 20. हा, कसली गाय आहे? कसली जर्सी गाय का कसली गाय?
हो का इथं जर्शी.
हा,
जर्शी.
जर्सी गाय आहेत होय.
हो का ही वासरू.
बर, छान. अजून काय केलंय?
तिकडे शेती आहे.
तिकडे शेती बनवली.
बर, थांबा, कुठे बघू शेती.
बरं, रानात काय काय लावलंय आता?
कांदा, शापा, कोथमीर आणि ही
कांदा, मेथी, आणि ही ज्वारी.
हरभरा. हरभरा आहे, ज्वारी, अजून?
ही हरभरा नाही.
हं, ज्वारी ती.
हा.
बर बर.
आणि ही शापा, ही कांदा.
आणि ह्याच्यात कोथमीर.
कांदा, कोथिंबीर लावली का?
सर याला
हा.
बर.
कोथमीर बी आहे. सर, याला पाणी सुद्धा देता येतं.
कसं देत आहे पाणी, दाखवा बरं.
हो का, इथं ना मला पाईप पुरत नव्हता म्हणून एक मधी मधी पाईपलाईन केली.
हो का, इथं अंडरग्राऊंड पाईप आहे.
हो का, इथं पाईपलाईन.
बर बर.
कर बर.
हो का, असं सोडायचं.
हां.
काढ किती एक मिनिट हो का, टाकतो पाणी होतं.
अरे वा वा वा, छान.
हो का, आता इथं.
पाईपलाईन आहे, डायरेक्ट त्या पिकाला पाणी जाते, बरोबर.
हा, हो का, इथलं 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 इथलं.
अगोदर पाईपलाईन खांदून घेतली का?
हा.
हा.
बर, छान. आता कांदा किती दिवसात येतील?
कांदा 20.
20 दिवसांनी अजून का? बर, त्याला खत बीत काय टाकलंय का?
आता एवढा कांदा आल्याची खत, आता खत टाकायचे उद्या.
उद्या खत टाकायचं होय. बर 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 बर.
युरिया बी टाकायचं.
कांद्याला भाव भेटेल का? कुठं पाठवायचा आहे कांदा? सोलापूरला? सोलापूर मार्केट आहे का? बर बर बर, छान.
हो का, इथं
गुरडा खायला, जेवार गुरडा खायला.
हा.
ही गुरांची टाकी, ती सगळ्यात मोठी टाकी
होय.
हो का, इथं असं पाणी हे पाणी टाकलं की.
हा, जनावराला पाणी का? बर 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 बर.
मी तर कुत्र्यांना पाणी
हो का, इथं भरलं.
छान छान छान.
आहे सर. हो का, इथं कुत्र्यांना सुद्धा पाणी जातं.
हं. बर, छान केलंय रे तुम्ही सगळं, मस्त केलंय.
हो का, इथं एक.
लोक शहराकडे चाललेत आणि तुम्ही मात्र ग्रामीणमध्ये, ग्रामीणकडे वळवायला लागला सगळ्यांना,
कितीतरी
हो का,
बरोबर का?
किती जरी जानेवारीला केलं तर आता झालं.
हो का, ही रांजण आहे.
होय. तुम्हाला शहराकडे जायचं नाही काय? हा, शहरातली लोक आपल्याकडे बोलवायची का सगळी?
हा,
हा, कशामुळं?
इथं राहायला टीचर मगाशी म्हणत होत्या इथंच राहू.
ग्रामीण वातावरण चांगलं हा? होय, आरोग्याला ग्रामीणचं वातावरण चांगलं असतं हा नाही? प्रदूषण नाही हा, बरोबर.
इकडे ना एक टाकी केली आहे.
बर,
हो का,
हो का सर, इथं घर सुद्धा
छान.
इथं एक केली.
केलंय.
होय, बर बर बर, ठीक आहे.
दुधाची चिट्टी दाखव. सर, हो का, इथं चिट्टी
बर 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 बर, छान.
पावती.
ओके, तुम्हाला तुमच्या उपक्रमाला शुभेच्छा. हा, ठेवू का आता?
जोमदार लाईव्ह दिसतो असतो जोमाने, भांडण आणि प्रेमाचं करतो तो चित्रण.